नमस्कार. लहान मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. तर आजची सवय, सवय क्रमांक 7, थंड पाण्याने अंघोळ करण्याची सवय. मुलांना थंड पाण्याने अंघोळ करण्याची सवय लावा असं म्हटल्यानंतर पालक तक्रार करतात की अहो थंड काय, गरम पाण्याने आंघोळ करायला तो नाही म्हणतो, तर थंड पाण्याने कशी करेल? पण खरं तर थंड पाण्याने आंघोळ करण्याचे अनेक फायदे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा एक प्रकारचा निसर्गोपचार आहे. त्याने आरोग्य चांगलं होण्यास नक्कीच मदत होईल. ही सवय मुलांना कशी लावाल? सर्वात उत्तम वेळ ही उन्हाळ्याची असेल. उन्हाळ्यात मुलं थोडं पाणी आंघोळ करायला सहजतेने तयार होतात. त्यावेळेस घरच्यांनी सगळ्यांनीच थंड पाण्याने आंघोळ करायची हा नियम बनवला जाऊ शकतो. दुसरी पद्धत म्हणजे सुरुवातीला गरम पाणी घेत घेत गरम पाण्याची मात्रा कमी करत करत जाणं आणि एक वेळ अशी येते की थंड पाणी शरीराला आवडायला लागतं. तिसरी पद्धत, मुलांना जेव्हा तुम्ही स्विमिंगला पाठवता तेव्हा आपोआप मुलांना थंड पाण्याने आंघोळ करण्याची सवय लागते. कारण स्विमिंग टँकमध्ये जाण्या अगोदर आणि स्विमिंग केल्यानंतर त्यांना थंड पाण्याने आंघोळ करूनच बाहेर यावं लागतं. जरी मुलांनी गरम पाण्याने आंघोळ केली तरीसुद्धा दुपारी किंवा संध्याकाळी थंड पाण्याने आंघोळ करण्याकरता मोटिवेट करा. त्या दिवसातून 2 वेळा आंघोळ घडेल आणि त्याचबरोबर मी थंड पाण्याने आंघोळ करू शकतो हा आत्मविश्वासही त्यांच्यात तयार होईल. ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर सर्वप्रथम मुलांना या सवयीमुळे आत्मविश्वास मिळेल, कारण सर्वच जण थंड पाण्याने आंघोळ करत नाहीत. शंभरात दोघं तिघं फक्त थंड पाण्याने आंघोळ करतात आणि त्या दोघा तिघात मी येतो हा विचार मुलांना सुखावून जाईल, त्यांचा स्वाभिमान वाढवून जाईल. मुलांची शरीर प्रकृती निरोगी तर होईलच, त्याचबरोबर मुलांचं मनही निरोगी होईल. गरम पाण्याने आंघोळ करताना किंवा टबमध्ये आंघोळ करताना अनेक वेळेस वेगवेगळे विचार येऊ शकतात, पण थंड पाण्याने आंघोळ करताना मात्र तुम्हाला जाणवेल की त्या व्यक्तीचं मन त्या आंघोळीतच असतं, त्यांच्या मनात वेगळे विचारच येऊ शकत नाहीत. आपोआपच मुलांची एकाग्रता आणि ध्यानशक्ती वाढायला मदत होते. तर ही सवय मुलांना लावायची ही एक चांगली सवय असू शकते किंवा पद्धत असू शकते. तर तुम्हाला ही सवय कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.